आपण चांगलं दाखवतो, चांगलं बोलतो. आणि आज या व्हिडिओमध्ये देखील तुम्हाला चला, या साईरामांनी फॉर्म भरल्यानंतर त्यांना टी शर्ट. ती मेहनत खऱ्या अर्थानं आता मार्गी लागली असं वाटतं. अगदी किती उत्साह बघतो. तर नमस्कार मित्रांनो, सुप्रभात, ओम साईराम, जय साईराम, जय साईनाथ, गणपती बाप्पा मोरया. बरं, मी तुम्हाला सातत्याने व्हिडिओच्या माध्यमातून भेटतोय, त्याचा विषय सगळ्यांना ठाऊक आहे, कोणते विषय घेऊन येतो. माझ्या यूट्यूब चॅनलवर शक्यतो वेगळे विषय नसतात. या चॅनलच्या माध्यमातून आपण देवाचा प्रसार करतो, भक्तीचा प्रसार करतो आणि त्यातल्या त्यात उरण ते शिर्डी मानाची पहिली पालखी, या पालखीसोबत आपण नियमित असतो, हे चॅनल नियमित असतं, तुम्ही देखील सोबत असता. तर आज ही व्हिडिओ बनवण्याचं कारण आहे, मी तुम्हाला पुढे सांगतो. पण उरण ते शिर्डी मानाची पालखी म्हणजे काय, तर तुम्हाला सांगतो. 25वं वर्ष आहे. 25 वर्षा अगोदर आपल्या या परिसरामध्ये म्हणजे उरण असेल, पेण असेल, अलिबाग असेल, नवी मुंबई उपनगर असतील, या भागामध्ये जास्त प्रमाणामध्ये आहे ना साई भक्तीचा प्रसार नव्हता. आणि तो प्रसार करण्याचं माध्यम ही उरण ते शिर्डी मानाची पहिली पालखी झाली. केवळ पदयात्रा काढली नाही तर गावोगावी साई सच्चरित्र पारायण, ग्रंथवाचन, साई भंडारा याच्या माध्यमातून आपण प्रसार करत गेलो. आणि खऱ्या अर्थानं साई सेवेची जी तळमळ किंवा साई सेवेची जी इच्छा आहे ती या पालखीच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळाली. आज तालुक्यातून असंख्य पालख्या जातात, म्हणजे जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे 9-10 पालख्या जात असतील, त्यापैकी 5-6 पालख्या बंद झाल्या, म्हणजे मंडळं बंद झाली. पण ही पालखी जो आहे तिचा नितांत प्रवास सुरू आहे. 25 वर्षामध्ये आपण आलोत आणि आता 25व्या वर्षाचं एक उत्तम नियोजन आपण करतोय. तर ते नियोजन काय ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मग चला, आज आपण या नियोजनामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून बरेच साई भक्त उत्स्फूर्तपणे आपल्या ऑफिसमध्ये दररोज भेटीगाठी करतायत, दररोज जाऊन त्या ठिकाणी फॉर्म भरतायत. मग ते फॉर्म कसे भरले जात आहेत, फी किती आहे, त्याच्या पुढच्या बाबी काय आहेत, पुढे मंडळ तुम्हाला फॉर्म भरल्यानंतर काय देतं, नियम काय, अटी काय आहेत, या सगळ्या गोष्टींवर आज थोडासा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण प्रकाश टाकणार आहोत. बऱ्याच पदयात्रींना माहिती नसतं, नवीन पदयात्री असतात ज्यांना माहितीच नसतं पदयात्रा म्हणजे नेमकं काय किंवा उरण ते शिर्डी मानाच्या पालखीमध्ये नेमकी शिस्त कशी असते. तर या सगळ्या गोष्टींचा जो उलगडा आहे तो आपण थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. तर चला, तुम्ही आजपर्यंत माझ्यासोबत राहिलात ना, सोबत राहा, कारण आपण चुकीचं दाखवत नाही. आणि आज या व्हिडिओमध्ये देखील तुम्हाला चांगल्या गोष्टी दाखवण्याचा नक्कीच मी प्रयत्न करेन. तेव्हा तुम्ही कुठेही जाऊ नका, थेट भेटूयात आपण प्रवास करू थोडासा, गाडीमध्ये जाऊ आणि गाडीमध्ये जाता जाता आपण त्या ठिकाणावर पोहोचू ज्या ठिकाणी आपल्याला हा व्हिडिओ संपूर्ण कव्हर करायचा आहे. ओम साईराम. जय. हो नाच रे गारे अवघा आनंदी आनंद, श्रावण बाळा संगे सारे भजनी धुंद, धाडल बोलवून जणू साईन, हे म्हणाला तो पालखी घेऊन, केली त्यानं आज्ञा मला, मी निघालो तुम्ही येता का. बंडाजी मामांच्या गावाच्या समोरून जातोय. बंडाजी मामा म्हणजे माहित आहेत ना कोण, ज्यानं आपल्या दिंडीला एक वेगळी शिस्त लावली, अतिशय शिस्तप्रिय माणूस. त्याच्या गावासमोरून आपण जातोय, म्हणजे त्यांचा जो फाटा आहे तिथं. बंडाजी मामांच्या मुखामध्ये गाणं सतत असायचं त्या काळामध्ये, म्हणजे काही वर्ष अगोदर. डोक्याला कपडा मळकट टोपडा, डोक्याला कपडा मलकट टोपडा, निघाला रे पायी पायी माझा साई, कुणी जाताना पाहिलं का बाई माझा साई, बोला साई राम साई राम राम, बोला साई राम साई राम राम. चला मित्रांनो, आपलं ठिकाण आलंय जवळ, आपण गाडी पार्क करू आणि मग आपण आपल्या ऑफिसजवळ जाऊ. फायनली आपण आता बोकडविरा स्टॉपवर आहोत. ही आहे बोकडविराची कमान आणि बरोबर बोकडविरा कमानीच्या समोरासमोर हे आपलं मंडळाचं ऑफिस असणार आहे. या बाजूचा हा रस्ता आणि या बाजूला हा रस्ता, तर इथे सगळ्या गोष्टी या ऑफिसवर सगळ्या गोष्टी होत असतात. आता आपण बघूया पदयात्री फॉर्म भरण्याची जी प्रक्रिया आहे ती आपण समजून घेऊ.
खराब केली बटाटे मागे एकदा. काय बोलू?
हे आपल्या मंडळाचे कार्याध्यक्ष आहेत आणि हे आमचे साई भक्त. इथे अजून बरेच साई भक्त आहेत. दुसरं नियोजन बाजूला सुरू आहे. सध्या या टेबलवर आजच्या दिवशी बरेच साई भक्त पदयात्री जे आहेत ते आपल्या पदयात्रा प्रवेशिका करण्यासाठी येतात. तर आता ती प्रक्रिया आपण समजून घेणार आहोत. बरं बघा, हा आहे आपला पदयात्री फॉर्म, ज्यामध्ये ठळक केलेलं आहे उरण तालुक्यातील श्री साईबाबांची मानाची पहिली पालखी, श्री साई सेवा मंडळ रजिस्टर. आणि समोर बघतोय आपण हे 25वं रौप्य महोत्सवी वर्ष.
इथे बघा, आपण 700 रुपये पदयात्री वर्गणी घेतो आणि याच पावतीवर तुम्हाला अधिक माहितीसाठी अध्यक्ष, कार्याध्यक्ष, सेक्रेटरी असे मोबाईल नंबर देखील दिलेले आहेत. आणि मागच्या बाजूला देखील तुम्हाला या मंडळाची जी आहे ती नियमावली आहे, पदयात्रेची नियमावली आहे, ती आपण नंतर टेबलवर आपण पदयात्री फॉर्म भरल्यानंतर इकडे सेल्फी पॉईंट आहे. आता या साई भक्तांनी नुकतीच पदयात्री फॉर्म भरला आहे, तर त्या सेल्फी पॉईंटवर ते असणार आहे.
नाव लिहिलेलं आहे. नाव लिहू.
बरं, आपले हे सोनारी गावाचे साई पदयात्री आहेत ज्याने आता नुकतीच फॉर्म भरलाय. 25वं वर्ष आहे, किती उत्साह आहे तुमच्या मनामध्ये?
उत्साह तर भरपूर आहे की एवढे वर्ष मी जातो चालत, 14 वर्ष झाली मला, पण यंदाचं वर्ष मला खूप म्हणजे यंदा सांगितलं की 25 वर्ष आहे, पण मला बघायचं, प्रत्यक्ष बघायचं आहे काय आहे काय नाही. मी अनुभव घेतलेला आहे की माझा जेव्हा काहीतरी ऑपरेशन झालेला त्या टायमिंगला मला तर कोणी सर्वांनी सांगितलं की मी वाचणार नाही, पण साईचा धावा केला आणि मी साईचा धावा केल्यानंतर ते साई बाबांनी मला ते परत आणलं आणि मला हे परत दिंडीला चालत केलं, उभं केलं आणि चालायला लावलं. हे मला हे अनुभव आहे मला त्या साईबाबा.
बघा, हा फॉर्म भरून झाल्यानंतर पुढची नोंद आहे ती मस्टरमध्ये होते. आपण बघू शकतो इथे मस्टरमध्ये नोंदी केल्या जातात आणि मस्टरमध्ये नोंदी कशी होतात बघा. हे संपूर्ण नाव आहे, त्याच्यानंतर त्याच्या गावाचं नाव आहे, त्याचा मोबाईल नंबर आणि आधार कार्ड. आधार कार्ड नंबर यासाठी आपण घेतोय की यावर्षी आपण विमा पॉलिसी प्रत्येक साई पदयात्रेला देतोय, तर या आधार कार्डच्या माध्यमातून आपण त्यांच्या नोंदी या ठिकाणी ठेवतोय. आता ही प्रक्रिया झाल्यानंतर हा जो फॉर्म आहे म्हणजे दैनंदिन कार्यक्रम, हा दैनंदिन कार्यक्रम आपण प्रत्येक साई पदयात्रेला देतो. यामध्ये आपण बघतो पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंतची जी मुक्कामं आहेत ती सगळी मुक्कामं या ठिकाणी दाखवलेली आहेत. ज्यामध्ये आपली जी पदयात्रा आहे ती बरोबर 25 तारखेला सुरू होते आणि 3 तारखेला या ठिकाणी संपते. 4 तारखेला आपण शिर्डीमध्ये बाबांचा काळा करून परतीचा प्रवास करतो. तर तो साई भंडारा जो आहे तो 13 डिसेंबर 2025 रोजी रत्नेश्वरी मंदिर. आता हा साई भंडारा काय सामान्य नसतो, जवळजवळ 4 ते 5 हजार लोक एकाच ठिकाणी साई भंडाऱ्याचा लाभ घेण्यासाठी उपस्थित असतात. रायगड जिल्ह्यातला सगळ्यात मोठा भंडारा म्हणून या साई भंडाऱ्याची ओळख आहे. तर एकंदर अशा पद्धतीनं या ठिकाणची फॉर्म प्रोसेस आहे. आपण बघूया आता पुढे आपल्यासाठी कोण येत आहेत. ऑफिसच्या आतल्या बाजूला मंडळाचे जे प्रमुख पदाधिकारी आहेत यांच्यामध्ये पुढच्या नियोजनाची तयारी सुरू आहे. आता दिवस जास्त राहिलेले नाही आहेत, तर या राहिलेल्या दिवसांमध्ये जी खरेदी आहे किंबहुना आपल्या 9 दिवसाच्या या प्रवासामध्ये आपल्याला काय लागेल, गाड्या किती असतील, त्याची परमिशन, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्याचं नियोजन या ठिकाणी सुरू आहे.
आता हा तुम्हाला जो मी बॅनर दाखवतोय, या बॅनरमध्ये बघा दिंडीचा कालावधी दिला आहे, पण ऑफिस संदर्भात जर तुमच्या मनामध्ये जर काही शंका असतील किंवा जर तुम्हाला विचारपूस करायची असेल तर हे नंबर आहेत, हे नंबर या ठिकाणी खास ठेवलेले आहेत जे ऑफिस संपर्कासाठी आहेत. म्हणजे पदयात्री फॉर्म असेल किंवा तुम्हाला ऑफिसवर येऊन जर एखादी देणगी द्यायची असेल तर हे जे नंबर आहेत यांना तुम्ही संपर्क साधू शकता. म्हणजे एकंदर चांगल्या पद्धतीने या ठिकाणी ऑफिसवर आपण नियोजन केलं आहे. बरं, इथे बघा आतापर्यंत ज्या देणग्या आलेल्या आहेत, एकंदर जमा किती राहिलेत, किती यायचे किती आहेत.
5500.
हा बुक आहे, हा आपल्या मंडळाचा पासबुक आहे आणि हा मस्टर आहे.
ओके.
म्हणजे एक जरी देणगी दिली तरी त्याच्या नोंदी ह्या 3 ते 4 ठिकाणी ठेवाव्या लागतात. तर इथे बघा एक वेळची जे नाश्ता देणारे आहेत त्यांच्या या नोंदी या ठिकाणी आपल्याला बघायला भेटतील.
अन्नदान.
इकडे या बाजूला अन्नदान आहेत
वस्तू स्वरूपात हे सगळं वस्तू स्वरूपात.
आणि या वस्तू स्वरूपात ज्या देणगी आहेत त्यांच्या सगळ्या नोंदी आपल्याला ठेवाव्या लागतात. आणि हा तपशील आपल्याला चांगल्या पद्धतीनं मंडळाचे पदाधिकारी जे आहेत ते ठेवताना दिसत आहेत. बरं, ह्या ज्या पेट्या दिसतात ना याच्यामध्ये तुम्हाला टी शर्ट्स, मागच्या बाजूला टोपी असणार आहे, या बाजूला टोप्या आहेत, हे टोप्यांचे गठ्ठे आहेत. आणि बाकी तुम्हाला सगळं दाखवून इथे कमी वस्तू आणल्यात आपण. तुम्हाला एका नव्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण किती स्टॉक आहे एकूण टी शर्ट, टोपी, नंतर पास, वेगळा सामान, ऑफिसवर काय आहे याच्याबद्दलची सगळी माहिती आहे ती आपण सोबत सगळे जे आहेत ना खूप जुनी मंडळी आहे, म्हणजे 20-20 22-22 वर्ष. मला वाटतं मामा पहिल्या दिंडीपासून आहेत, पहिल्या वर्षापासून, म्हणजे मामांचं पहिलं 25वं वर्ष आहे. पण आता थोडीशी प्रकृती आहे त्यामुळे ते फक्त पहिल्या दिवसाचा प्रवास करतील. पण 85 वर्षाचा हा साई भक्त अगदी तरुण दररोज सकाळी 8 वाजल्यापासून 12 पर्यंत, नंतर संध्याकाळी 4 वाजता येतात, रात्री 7:30 वाजता जातात. म्हणजे साई सेवा तुम्हाला कशा पद्धतीने पण करता येते. दिंडीला जाता नाही आलं ना तरी ते ऑफिसवर आहेत आणि आपल्या मंडळासाठी किंवा पदयात्रेसाठी जर काय करता येत असेल तर ते करण्याचा नितांत प्रयत्न करतात. अशी सगळी मंडळी दररोजची या ठिकाणी बसलेली असते आणि सेवा करत असते. बरं, आणखी एक पदयात्री या ठिकाणी फॉर्म भरण्यासाठी आलेत.
पाठीमागचा पाठवला, पाठीमागचा पाठवला ना.
हे आमच्या बेलपाडा गावातील साईभक्त आहेत.
हा समोरचा नाही, मला नाही आला. हा बघ, आणि बरोबर तर तो असं साई सेवा मंडळ तर बरोबर आहे.
त्यांचा देखील फॉर्म या ठिकाणी भरला जातोय. यावर्षी फॉर्म भरल्यानंतर पदयात्रींसाठी हा सेल्फी पॉईंट आहे. त्यावर छान लिहिले बघा, मी पदयात्री उरण ते शिर्डी मानाच्या पालखीचा, मी निघालो तुम्ही येता का, देवासंगे देवाच्या भेटीला.
या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगतोय, एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्ही उरण ते शिर्डी मानाच्या पालखीचा प्रवास करणार असाल तर ही गोष्ट ध्यानपूर्वक ऐका.
आता यांची किती सभासद नंबर आहे ते नंबर टाकायचं मागं पावती क्रमांक असतो.
तुम्हाला जर यायचं असेल तर तुम्ही फॉर्म जे आहे ते 23 तारखेपर्यंत भरा.
हा, उद्या त्यांची पास गेली तर ते सांगतील ना माझा नंबर याच्यावर
त्याचा फायदा एक राहील की तुम्हाला साई सुरक्षा कवच अर्थातच विमा पॉलिसी याचा लाभ घेता येणार आहे.
हा, इथं लिह.
याचा पण याचा काय
नुसता बस जास्त करा इथलं आहे ना पुन्हा तिकडं.
25 वर्षामध्ये आजपर्यंत कुठलीही वाईट घटना आपल्या दिंडीमध्ये झाली नाही, होऊ नये आणि होणारही नाही.
हा, 88.
पण तरीही आपण एक ॲडिशनल ही गोष्ट यावर्षी करतोय, त्याचा लाभ साई पदयात्रींना घेता येईल.
नाव काय? बरोबर आहे. हा, आणि यो याच्यावर त्याचा नंबर कोणते आहे बघ.
तेव्हा 23 तारीख लक्षात ठेवा, 23 नोव्हेंबर ही अंतिम तारीख असेल विमा पॉलिसीसाठी.
त्या मोठा नंबर टाक, मोठा नंबर दिसला पाहिजे. राहू दे आता तो. तो राहू 89 टाक, त्याच्या 89 टाक,
24 तारखेला भरले जातील, 25 तारखेला भरले जातील, नंतरही फॉर्म भरले जातील, पण त्याचा उपयोग पॉलिसीसाठी होणार नाही.
88.
89 मोठा टाक जरा.
जर पॉलिसीचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही 23 तारखेपर्यंत हा फॉर्म नक्की भरा.
हा हा बस.
लावू नको ते सध्या.
बरं, आता बघा हे पदयात्री देखील या ठिकाणी आलेत. आता फॉर्म भरला जाईल.
हॅलो,
फॉर्म भरण्याची प्रक्रिया चालूच आहे. 25वं वर्ष आहे आणि साई भक्त तुम्हाला आणखी एक महत्त्वाची गोष्ट समजावून सांगतोय. या बघा, या दोन पासेस तुम्हाला मंडळाचे दिसत आहेत. आता दोन का, तर एक आहे स्काय ब्लू आणि एक आहे लाल रंगाची, जी साधारण मरून रंगासारखी तुम्हाला दिसते. तर ही जी पास आहे स्काय ब्लू, ही पदयात्रींसाठी असणार आहे. आणि या बाजूला आपण दिसतोय ही पास मंडळाचे जे पदाधिकारी आहेत यांच्यासाठी आहे. आता चालत असताना पदाधिकारी कोण आहे, सूचना कोण करणार आहे, कोणाचं ऐकायचं आहे, यासाठी फक्त रंग वेगळे केलेले आहेत. बाकी पासवरचा जो मजकूर आहे तो सेम असणार आहे दोन्ही बाजूला.
फिरव पाठीमागे त्याला, फिरव नंबर फिरव. आता पाच फिरव सगळी. अमर नाही, अमर कामाला गेलाय. अमर नाही कामाला गेले अमर भाऊ. मी माझा फोन
नंबर किती? 90.
बरं, आता पदयात्री फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला काय मिळत आहे, तर पहिली गोष्ट म्हणजे ही टी शर्ट. आता 25व्या वर्षी पहिल्यांदाच मंडळाच्याकडे एक डिजिटल टी शर्ट आहे, म्हणजे प्रिंटेड टी शर्ट आहे. तदनंतर ही पास तुम्हाला दिली जाते आणि ही टोपी तुम्हाला मंडळाच्या वतीनं पहिली दिली जाते. आता यावर्षी आपल्याला मंडळासाठी टी शर्ट कोणी सहकार्य केलं आहे तर आपण बघूया.
येऊ दे बाहेर, होका येऊ दे बाहेर.
हे बघा, मंडळाच्या टी शर्टवर आपण बघतोय 25वे रौप्य महोत्सव वर्ष आहे आणि खाली नाव आहे सौजन्य श्री महेंद्र शेठ घरत शेलघर यांच्या वतीनं सलग ही तिसऱ्या वर्षी टी शर्ट आपल्याला दिली गेलेली आहे. आणि ही जी पास आहे आमचे सोनारी गावाचे उद्योजक सन्माननीय मंगेशदादा तांडेल यांच्याकडून देण्यात आलेली आहे. आणि ही जी टोपी आहे ती अर्थातच द्रोणागिरी स्पोर्ट्स असोसिएशनचे सर्वेसर्वा सन्माननीय महादेवजी घरत यांच्याकडून ही टोपी देण्यात आलेली आहे. तर या तीन गोष्टी तुम्हाला लगेच पदयात्री फॉर्म भरल्यानंतर लगेच तुम्हाला जागेवर मिळत आहेत. आणखी काय सुविधा आहेत?
बरं, हा एक आणखी नवीन साई भक्त, पहिला वर्ष आहे ना?
पहिला वर्ष.
पहिल्या वर्षी डायरेक्ट 25वं वर्ष त्याला पहिला मिळाला आहे. म्हणजे 25व्या वर्षी पहिली दिंडी तो आपली बाबांची करणार आहे. आता त्याचा सध्या फॉर्म भरला जातो आहे.
सक्षम अमर
तुझा फोटो दे गावाला.
एक मिनिट, एक मिनिट. नाश्ता देताना पाठी पण बघत जा, कोणची 100ची पावती बाकी आहे का 500ची पावती बाकी आहे का ती.
ये फोटो ना.
समजलं तुला?
असा फोटो द्यायचा ना त्याचा.
हा.
त्यातून कमिटी होता ना, म्हणून कमिटी होत.
हा, बरोबर आहे तुझा.
असं
मला वाटलं यंदा वाचेल म्हणून.
नाही, तुझं तोंड नाही राहिला. मला कमिटी नाही माहिती आहे, पण त्यांनी पटकन बोलला ना, मग इथं एक पास करून देस.
आणखी एक पदयात्री या बाजूला पण. स्वप्नील, तयारी कशी आहे? 25वं वर्ष आणि उत्सुकता जास्त. बरं, सगळा गेल्या वर्षीचा मित्रपरिवार सोबत आहे.
हा, नक्कीच, आपले गावातले सर्वजण.
ओम साईराम.
दिले ना.
मी आम्ही सोबतच भरायला लागतो.
नंतर भर तो हसून ना दिवसभर 24 तास आयात भरलेला.
बरं, या पद्धतीनं मंडळाच्या जर कोणाला देणगी द्यायची असेल तर या ऑफिसवर देणगी देखील दिली जाते. अगदी किती उत्साह बघतोय, एकामागून एक पदयात्री सुरूच आहे. मग जशी पदयात्रा जवळ येते तशी ह्या फॉर्म भरण्याची संख्या आता वाढू लागली आहे आणि हे दिवसेंदिवस आता तसंच सुरू राहणार आहे, शेवटच्या दिवसापर्यंत असंच एकामागून एक एक साई भक्त आता. बरं, आपले सगळे नियमित दिंडीमध्ये असणारे साई भक्त आहेत. साईराम, 25वं वर्ष, कशी तयारी आहे?
एकदम जोरदार तयारी आहे.
आणि 25 वर्ष आपल्या मंडळाला पूर्ण होत आहेत. जुन्या साईभक्तांनी घेतलेली मेहनत खऱ्या अर्थानं आता मार्गी लागली असं वाटतंय. तुमची सगळी मंडळी सोबत आहे का यावर?
हो, नक्की, सगळी सोबत आहे.
ओम साईराम.
ओम साईराम.
सगळ्यांचे फॉर्म भरतोय आपण. आता माझा पण फॉर्म भरून घेतो मी. आपला नंबर स्पेशल असणार आहे, त्या नंबरबद्दल तुम्हाला मी सांगतो. हे आपला फॉर्म चालू आहे भरायचा. बरं, माझी टी शर्ट, माझी पास, टोपी, माझा फॉर्म, माझाही फॉर्म आता भरून झालाय, आपण ते घेऊया. पास, हा माझा फॉर्म क्रमांक दाखवतो तुम्हाला.
हे आपली टी शर्ट, हे आपली टोपी. ओम साईराम.
तुमचा फोन नंबर लिहा.
हे आमच्या गावातले साईभक्त आहेत. त्यांचा पहिला वर्ष आहे आणि पहिल्या वर्षीचा ते स्वतः फॉर्म भरतायत. चला, या साईरामांनी फॉर्म भरल्यानंतर त्यांना टी शर्ट
500 रुपये.
त्यांना दिलेली आहे.
500 आहे सुटे.
टी शर्टची साईज जर बघितली ना तुम्हाला 36, 38, 40, 42, 44, 46, 48 आणि 50, म्हणजे 36 पासून 50 पर्यंत तुम्हाला सगळ्या टी शर्टच्या साईज अवेलेबल आहेत. तर दिंडीमध्ये काय चालतं हे दाखवलंय. यावर्षी दिंडीच्या अगोदरपासून आपण महिनाभर अगोदरपासून सगळ्या व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न केलाय. तेव्हा आता या व्हिडिओ नंतर आणखी एक नवीन व्हिडिओ येईल, जी आपल्या नियोजनाची दुसरी व्हिडिओ आपल्याला दाखवता येणार आहे. तेव्हा चलूया, या व्हिडिओचा शेवट करूया. तुर्तास ओम साईराम. खूप खूप धन्यवाद.